Maha Krushidarshan मध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांना दिलासा, राज्यात पाऊस वाढणार, पाहूया सविस्तर माहिती. सध्या मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा त्याच्या सर्वसाधारण स्थितीत कायम असून राजस्थानच्या बिकानेरपासून सीकार, ओराई, चुर्क, दलतोगंज, पुरुलिया ते आग्नेय बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. यातच पश्चिम राजस्थानपासून मणिपूरपर्यंत आणखी एक कमी दाबाचा पट्टा कायम आहे. गुजरात ते केरळ किनाऱ्यापर्यंत लागून हवेचा दक्षिणोत्तर कमी दाबाचा पट्टा कायम असल्यानं पश्चिम किनारपट्टीवर ढग जमा होऊ लागले आहेत. मान्सून सक्रिय होण्यासाठी पोषक हवामान होत असल्यानं राज्यात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. राज्यात चांगला पाऊस होईल असं वातावरणही आहे. कोकणातील जिल्हे आणि विदर्भातील जिल्हे येथे पाऊस आहे. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात कमी पाऊस आहे. मध्य महाराष्ट्रात आता 2-3 दिवसात पाऊस होणार आहे. मराठवाड्यात पावसाचं प्रमाण कमी आहे. 10 जुलैपासून पुन्हा वातावरणात बदल होणार आहे. आता मान्सूनला बळकटी येत असून येत्या 3-4 दिवसात चांगला पाऊस पडेल असा अंदाज सेवानिवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवला आहे.